अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने अकोला शहराला झोडपले. आज दिनांक 6 जून रोजी दुपारी 5:30 वाजताच्या दरम्यान तब्बल 10 ते 20 मिनिटं वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर कायम होता. या वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडे उमळून पडल्याची माहिती आहे. तर जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. अचानक आलेल्या पावसामुळे शहरातील प्रमुख मार्गावर मार्गक्रमण करणारे नागरिक व शहरातील रस्त्यांवर लघु व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांमध्ये चांगलीच धावपळ उडताना दिसून आली. गेल्या काही दिवसांपासून अकोल्याच्या तापमानात वाढ पाहावयास मिळाली. गुरुवारी आलेल्या पावसामुळे या तापमानात घट झाल्याचे दिसून आले. त्यामुळे वातावरणात गारावा निर्माण झाला असून नागरिकांना उकड्यापासून दिलासा मिळाला आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे व वादळे वाऱ्यामुळे शहरातील संपूर्ण विद्युत पुरवठा खंडित झाला होता. प्राथमिक अंदाजानुसार नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. पहिल्याच झालेल्या या पावसामुळे शहरातील अनेक नाले तुडुंब भरून वाहत होते. त्यामुळे महानगरपालिकेच्या नालेसफाईची पोलखोल सुद्धा यामधून झाली. अनेक भागात पाणी साचल्याचेही चित्र पाहावयास मिळाले. पावसाआधी नालेसफाई योग्य पद्धतीने न केल्यामुळे त्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा होत आहे.